मराठा आरक्षणासंदर्भात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मुंबईच्या रॅपिड ॲक्शन फोर्सने बीडमध्ये रूट मार्च केला. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे या मागणीसाठी मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये विविध ठिकाणी आंदोलने सुरू आहेत. तसेच त्यांनी बीडमधून त्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सरकारला चोवीस तारखेचा अल्टिमेटम दिला होता, मात्र तो पण संपला असून याच दरम्यान मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र दिले नाही. त्यामुळे बीडमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू शकतो, कोणतीही विध्वंसक घटना घडू शकते. या संदर्भामध्ये आज मुंबईच्या रॅपिड ॲक्शन फोर्स हे बीडमध्ये दाखल झाले आणि त्यांनी बीडमध्ये सर्व पोलीस दलाच्या वतीने रॅपिड ॲक्शन फोर्सच्या वतीने रूट मार्च काढण्यात आला. यामध्ये रॅपिड ॲक्शन फोर्स मुंबईचे अनेक जवान मोठ्या संख्येने सामील होते. या दरम्यान बीडचेही वरिष्ठ अधिकारी, पोलीस कर्मचारी तसेच कश यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर रूट मार्चने मोठ्या संख्येने शहरामधून काढण्यात आला.